हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. 2025 हे वर्ष आता संपणार आहे आणि आगमन होणार आहे ते नवीन वर्ष 2026चे. तसे आपले नवीन वर्ष सुरू होते ते चैत्र महिन्यापासून, म्हणजेच गुढीपाडव्यापासून. यंदा 2026 आपल्यासाठी खूप खास आहे, कारण 2026मध्ये धोंड्याचा महिना, ज्याला आपण अधिक मास, पुरुषोत्तम मास म्हणून ओळखतो. यंदाचा अधिक मास हा खूप खास आहे, कारण यंदाच्या अधिक मासामध्ये गुरुपुष्पामृत योग सुद्धा आलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की 2026 मध्ये धोंड्याचा महिना कोणत्या इंग्रजी महिन्यामध्ये आलेला आहे, धोंड्याच्या महिन्याची सुरुवात किती तारखेपासून होत आहे, तसेच धोंड्याचा महिना किती तारखेला संपणार आहे, धोंड्याच्या महिन्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या तिथी आलेल्या आहेत हे सुद्धा आपण आता बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून म्हणजेच कोणत्या गावातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. आपल्याला माहीत आहे की वर्षाला 12 महिने असतात, जानेवारी ते डिसेंबर, आणि मराठी महिन्यानुसार देखील चैत्र ते फाल्गुन. तर मग हा 13वा महिना म्हणजे अधिक मास येतो तरी कसा, तेच आपण आता बघूया. पंचांगानुसार किंवा हिंदू कॅलेंडरनुसार सूर्य आणि चंद्र वर्षाच्या गणनेवर आधारित आहे. अधिक मास हा चंद्रवर्षाचा अतिरिक्त भाग आहे, जो 32 महिने 16 दिवस आणि 8 तासांच्या फरकाने तयार होतो. हे फरक भरून काढण्यासाठी किंवा सूर्य आणि चंद्रवर्ष यांच्यात संतुलन निर्माण करण्यासाठी अधिक मास लागतात. दुसरीकडे भारतीय गणना पद्धतीनुसार सौर वर्षात 365 दिवस आणि चांद्र वर्षात 354 दिवस असतात. अशा प्रकारे एका वर्षात चंद्र आणि सौर वर्षात 11 दिवसांचा फरक असतो आणि 3 वर्षात हा फरक 33 दिवसांचा होतो. हे 33 दिवस 3 वर्षांनी अतिरिक्त महिना बनतात. हे अतिरिक्त 33 दिवस एका महिन्यात जोडले जातात, ज्याला अधिक मास असे नाव देण्यात आलेले आहे. असे केल्याने व्रत उत्सवाची तारीख अनुकूल राहते आणि त्याचवेळी अधिक माहामुळे कालावधीची गणना योग्य रीतीने राखण्यास मदत होते. जगातील प्रत्येक जीव हा 5 घटकांनी बनलेला आहे: आकाश, जल, अग्नी, वायू आणि पृथ्वी. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यासह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपल्या शरीरात उपस्थित असलेल्या या पंचमहाभूतांचा समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करतो, तो काळ म्हणजे अधिक मास. म्हणूनच अधिक मासादरम्यान केलेल्या कामांची दर 3 वर्षांनी परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर व्यक्ती नवीन ऊर्जेने भरून जातो. इंग्रजी महिन्यानुसार सांगायचं झालं तर 2026 मध्ये अधिक महिना हा मे महिन्यात आलेला आहे.
17 मे 2026, वार रविवार या दिवशी अधिक मासाला सुरुवात होत आहे. आणि मराठी महिन्यानुसार सांगायचं झालं तर ज्येष्ठ महिन्यामध्ये अधिक मास आलेला आहे. 17 मे 2026 वार रविवार या दिवसापासून अधिक ज्येष्ठ महिना सुद्धा सुरुवात होतो आणि याच दिवसापासून आपल्या अधिक मासाला सुद्धा सुरुवात होत आहे. आणि अधिक मास हा 15 जून 2026 वार सोमवार या दिवशी समाप्त होत आहे. अधिक मासामध्ये 21 मे 2026 वार गुरुवार या दिवशी गुरुपुष्पामृत योग सुद्धा आहे. आणि हा गुरुपुष्पामृत योग 21 तारखेला सकाळी 6 वाजून 5 मिनिटाला सुरू होत आहे आणि रात्री 2 वाजून 49 मिनिटाला संपत आहे. अधिक मासातील पौर्णिमा ही 31 मे 2026 वार रविवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ 30 मे 2026 वार शनिवार या दिवशी सकाळी 11 वाजून 57 मिनिटाला होत आहे आणि 31 तारखेला दुपारी 2 वाजून 14 मिनिटाला पौर्णिमा तिथी संपत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 31 मे 2026 वार रविवार या दिवशी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो तुम्ही 30 तारखेला सायंकाळी करू शकता आणि काही कारणाने जर 30 मेला तुम्ही सत्यनारायण नाही करू शकले तर तुम्ही 31 मेला दिवसभरात कधी सत्यनारायण करू शकता, कारण 31 मेची पौर्णिमा तिथी जी आहे ती सूर्याने बघितलेली असणार आहे. धोंड्याच्या महिन्यातील पहिली एकादशी 27 मे 2026 वार बुधवार या दिवशी आलेली आहे आणि धोंड्याच्या महिन्यातील दुसरी एकादशी ही 11 जून 2026 वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आणि 15 जून 2026 वार सोमवार या दिवशी धोंड्याचा महिना संपत आहे. या अधिक मासाला, धोंड्याच्या महिन्याला काही पौराणिक महत्त्व आहे का? तर हो आहे. एका पौराणिक कथेनुसार एकदा राक्षस राजा हिरण्यकश्यपने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि अमरत्वाचे वरदान मागितले. पण अमरत्वाचे वरदान देणे निषिद्ध आहे, म्हणूनच ब्रह्माजींनी त्याला दुसरे वरदान मागायला सांगितले. तेव्हा हिरण्यकश्यपने ब्रह्माजींना असे वरदान देण्यास सांगितले की जगातील कोणताही स्त्री, पुरुष, प्राणी, देवता किंवा राक्षस त्याला मारू शकणार नाही आणि वर्षाच्या सर्व 12 महिन्यातही तो मरणार नाही. त्याचा मृत्यू दिवसाही होणार नाही किंवा रात्रीही होणार नाही. तो कोणत्याही शस्त्राने किंवा इतर कोणत्याही शास्त्राने सुद्धा मरणार नाही. त्याला घरात कोणी मारू शकणार नाही किंवा घराबाहेर मारले तरी तो मरणार नाही. ब्रह्माजींनी त्याला असे वरदान दिले. हे वरदान मिळताच तो हिरण्यकश्यप स्वतःला अमर आणि देवांच्या बरोबरीचा समजू लागला.
तेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार, अर्धा मनुष्य आणि अर्धा सिंह या रूपात अधिक मास प्रकट केला आणि हिरण्यकश्यपची छाती त्यांच्या नखांनी संध्याकाळी उंबरठ्याच्या मध्यभागी दारात फाडली आणि त्याला यमसदनी पाठवलं. असं पौराणिक महत्त्व या अधिक महिन्याचं आहे. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.